महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस स्वर्गीय चंद्रभागाबाई यलगुलवार प्रशालेचे मुख्याध्यापक प्राध्यापक नरसिंह असादे सर यांचा सेवानिवृत्तीनिमित्त सत्कार. यावेळी मान्यवरांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. प्राध्यापक नरसिंह असादे सर जरी नोकरीतून रिटायर्ड झाले तरी त्यांना राजकीय क्षेत्र खुले आहे. आम्ही त्यांच्या पाठीमागे खंबीर उभे आहोत. माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी व्यक्त केले मत. अडचणीच्या काळात नरसिंह असादे सर नेहमीच माझ्या पाठीशी उभे राहिले, विद्यमान खासदार प्रणितीताई शिंदे यांनी सांगितले. माझ्या प्रत्येक कार्यात नरसिंह असादे सर यांचं सहकार्य, अशा भावना प्रकाश येलगुलवार यांनी व्यक्त केल्या. नरसिंह असादे सरांनी आता काँग्रेस पक्षासाठी भरपूर वेळ द्यावा, असं शहराध्यक्ष चेतन भाऊ नरोटे यांनी सांगितले. या स्वर्गीय चंद्रभागाबाई यलगुलवार प्रशालेचे मुख्याध्यापक नरसिंह असादे सर यांचा सेवानिवृत्तीनिमित्त अंतोळीकर नगर प्रगती लॉन येथे देशाचे माजी गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, विद्यमान खासदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार प्रकाश यलगुलवार होते. यावेळी कार्यक्रमासाठी चेतनभाऊ नरोटे, शहराध्यक्ष राष्ट्रवादी सुधीर खरटमल, माजी महापौर संजय हेमगड्डी, मनोज येलगुलवार, सीमाता येलगुलवार, मोची समाजाचे अध्यक्ष देवेंद्र भंडारे, बसवराज मेत्रे, माजी नगरसेवक नरसिंह कोळी, वाहिद जैन, वाहिद नदाफ, जैन संगम, नागेश मेत्रे, अंबादास करगुळे, दिनेश मेत्रे, नागे नागनाथ कासलोलकर, शुभांगी लिंगराज मॅडम, सुरेश पाटोळे, तिरुपती प्रकेपटला, परशुराम सतारवाले, राजेश झंपले, संजय गायकवाड, सुभाष वाघमारे यांच्यासह मोची समाजातील नेते मंडळी, असादे सर यांचा मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता.